नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार तेवीसमध्ये Indian Council of Social Research या संस्थेने केलेल्या अभ्यासानुसार ज्या लोकांनी आपल्या जीवनात लक्ष्य ठरवले ते अधिक यशस्वी झाले. त्यांच्या अभ्यासानुसार पासष्ट टक्के लोकांना वाटते की स्पष्ट लक्ष्य ठरवणे त्यांना अधिक यशस्वी बनवते. चला तर मग आज आपण जाणून घेणार आहोत स्मार्ट टेक्निकबाबत. या पद्धतीने तुम्ही तुमचं लक्ष्य कसं स्पष्ट, साध्य आणि परिणामकारक बनवू शकता. आणि हो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमीसुद्धा आहे. आम्ही तुमच्यासाठी एक गिवअवे आणला आहे. ह्या गिवअवेमध्ये तुम्हाला The Power of Smart Goals या पुस्तकाची एक प्रत जिंकण्याची संधी मिळू शकते. हे पुस्तक जिंकण्यासाठी तुम्हाला फक्त या व्हिडिओला लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि या व्हिडिओमधील तुम्हाला आवडलेली गोष्ट कमेंट बॉक्समध्ये लिहायची आहे. एक हजार व्ह्यूज पूर्ण होताच आम्ही विजेत्याचं नाव जाहीर करू, त्यामुळे ही संधी गमावू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम जाणून घेऊयात स्मार्ट गोल्स म्हणजे काय. आयुष्यात यश मिळवण्यासाठी आपल्याला ध्येय साध्य करण्याचा एक ठोस मार्ग हवा असतो. स्मार्ट ही एक अशी पद्धत आहे ज्याच्या मदतीने आपल्याला हे लक्ष्य ठरवता येते आणि ते साध्य करणे अधिक सोपं आणि व्यवस्थित होऊन जातं. स्मार्टमधील एस म्हणजे स्पेसिफिक, एम म्हणजे मेजरेबल, ए म्हणजे अचिवेबल, आर म्हणजे रेलेव्हंट,
टी म्हणजे टाइम बाउंड.
चला आता स्मार्टमधील नंबर एक एस म्हणजे स्पेसिफिक यावर चर्चा करूया. तुमचं लक्ष्य स्पष्ट आणि अचूक असावं, म्हणजेच तुमचे लक्ष्य काय आहे ते तुम्हाला आणि इतरांनाही स्पष्टपणे कळावे. उदाहरणार्थ, मला यावर्षी दहा पुस्तके वाचायची आहे, हे एक स्पष्ट लक्ष्य आहे. अस्पष्ट लक्ष्य ठेवण्याऐवजी ठोस आणि स्पष्ट लक्ष्य ठरवल्याने आपल्याला आपल्या ध्येयावर अधिक चांगले लक्ष केंद्रित करण्यास मदत होते. नंबर दोन, एम म्हणजे मेजरेबल. याचा अर्थ तुमचं लक्ष्य मोजता येणारं असावं. जेव्हा तुमचं लक्ष्य मोजता येणारं असतं तेव्हा तुम्ही त्याची अचूक स्थिती तपासू शकता आणि आपले पुढचे पाऊल ठरवू शकता. उदाहरणार्थ, मला दर महिन्याला दोन पुस्तके वाचायची आहे, हे मोजता येणारं लक्ष्य आहे. नंबर तीन, ए म्हणजे अचिवेबल. याचा अर्थ तुमचं लक्ष्य साध्य होणारं असावं. याचा अर्थ ठरवलेले लक्ष्य हे साध्य करण्यायोग्य असावे. यामुळे तुम्हाला निराशा येणार नाही आणि तुम्ही तुमचं लक्ष्य साध्य करण्यासाठी आवश्यक मेहनत करू शकता. उदाहरणार्थ, मला पुस्तके वाचण्यासाठी दररोज अर्धा तास वेळ द्यायचा आहे, हे एक साध्य होणारं लक्ष्य आहे. नंबर चार, आर म्हणजे रेलेव्हंट. याचा अर्थ तुमचं लक्ष्य तुमच्या जीवनातील मोठ्या उद्दिष्टांसोबत संबंधित असावं. उदाहरणार्थ, जर तुमचं उद्दिष्ट अधिक ज्ञानी व्हायचं असेल तर पुस्तके वाचणं हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आणि संबंधित लक्ष्य ठरेल. नंबर पाच, टी म्हणजे टाइम बाउंड. याचा अर्थ तुमचं लक्ष्य एक ठराविक वेळेत पूर्ण होण्याजोगे असावं. याचा अर्थ तुमचं लक्ष्य साध्य करण्यासाठी एक निश्चित वेळ मर्यादा असायला हवी. उदाहरणार्थ, मला या वर्षाच्या अखेरपर्यंत दहा पुस्तके वाचायची आहे, हे एक वेळेच्या चौकटीत बसेल असे लक्ष्य आहे. वेळेची मर्यादा ठरवणे तुमचं लक्ष निश्चित ठेवण्यासाठी आणि कामात नवा उत्साह निर्माण करण्यासाठी महत्त्वाचं आहे. चला एक उदाहरण घेऊया. समजा तुम्हाला वजन कमी करायचं आहे. स्मार्ट पद्धतीच्या मदतीने ते कसं साध्य करू शकता? स्मार्ट पद्धतीचा वापर करून वजन कमी करण्याचं लक्ष्य ठरवताना तुम्ही एक स्पष्ट, मोजता येण्याजोगं, साध्य होणारं, महत्त्वाचं आणि वेळेच्या चौकटीत बसेल असं लक्ष्य निश्चित करू शकता. उदाहरणार्थ, स्पेसिफिक, माझं वजन दहा किलो कमी करायचं आहे. मेजरेबल, रोज पाचशे कॅलरी कमी करणार आहे. अचिवेबल, मी दररोज एक तास व्यायाम करेन आणि संतुलित आहार घेईन. रेलेव्हंट, हे माझ्या आरोग्यासाठी आणि आत्मविश्वासासाठी महत्त्वाचं आहे. टाइम बाउंड, हे सहा महिन्यांच्या आत पूर्ण करायचं आहे. या पद्धतीनुसार तुम्ही स्पष्टपणे तुमचं ध्येय ठरवू शकता आणि त्यावर काम करण्यासाठी ठोस योजना बनवू शकता, ज्यामुळे तुमचं लक्ष्य साध्य करणं सोपं आणि प्रभावी होईल. तर मित्रांनो, स्मार्ट टेक्निक तुमचं जीवन अधिक व्यवस्थित आणि यशस्वी बनवू शकते. ही पद्धत फक्त तुमचं लक्ष ठरवणं अधिक सोपं करत नाही, तर तुम्हाला ते साध्य करण्यासाठी योग्य मार्ग दाखवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कोणते स्मार्ट लक्ष ठरवलं आहे. आणि हो, The Power of Smart Goals या पुस्तकाच्या गिव्हअवेमध्ये सहभागी होण्याची संधी गमावू नका.